ग्रीन परभणी वृक्ष टीमचा दुसरा शनिवार संत सद्गुरू गजानन महाराज मंदिर येथे एकावन्न झाडांची वृक्ष लागवड उपक्रम राबवण्यात आला. आज शारद स्नेहनगर गजानन महाराज मंदिर, वसमत रोड, परभणी येथे ग्रीन लातूर वृक्ष टीम धर्तीवर परभणी जिल्ह्यात शहरात ग्रीन परभणी वृक्ष टीम या ग्रुपची स्थापना करण्यात आली. दोन बैठका आणि प्रत्येक शनिवारी सात ते नऊ या वेळामध्ये वृक्ष लागवड व वृक्ष संगोपन ही मोहीम राबवण्याची सुरुवात एक शनिवार पार पडला आणि आजचा दुसरा शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी श्री गजानन महाराज मंदिर संस्थान, शारदा स्नेहनगर, वसमत रोड, परभणी, प्रभाग पंधरा येथे एकावन्न झाडांचे वृक्षारोपण लागवड करण्यात आली. यामध्ये आंबा, चिंच, पिंपळ, चाफा, कडुलिंब, बेल, नारळाचे यासह अनेक प्रकारची झाडं लावून मंदिर परिसरामध्ये वृक्षारोपण व वृक्ष लागवड, झाडाचे संगोपन करून ग्रीन परभणी मोहीम राबवण्यात आली. ग्रीन परभणी वृक्ष टीमचे सर्व सदस्य डॉक्टर, वकील, इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते, सेवा पत्रकार, शिक्षक, शेतकरी, व्यापारी, कर्मचारी, शासकीय अधिकारी, राजकीय मित्रमंडळ, सर्व क्षेत्रातील वृक्ष टीमचे सर्व सदस्य, महिला, पुरुष व युवक युवती व गजानन महाराज मंदिर संस्थान व महालक्ष्मी मंदिर संस्थान सर्व सदस्य, सभासद, शारद स्नेहनगरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित यांच्यावर वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी सर्व समाज बांधव उपस्थित. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, सर्वांनी झाडं वाचविली पाहिजे, झाडांचे संगोपन करण्याची शपथ घेण्यात आली. झाडे लावा, झाडे जगवा, ग्रीन परभणी शहर, ग्रीन परभणी वृक्ष टीम जिंदाबाद, भारत माता की जय अशा घोषणा देऊन कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.